ते यशाचं कारण हे सर्वस्वी सर्व कार्यकर्ते आहेत. आमचं फायनल ठरलेलं होतं का आपण पवार साहेबांच्या विचाराबरोबरच जाणार आहोत. नुसता आग्रहच नाही तर त्यांनी दबाव आणण्याचा सुद्धा प्र प्रचंड प्रयत्न केला. जे आज सांगतायत श्रद्धा निष्ठा, तर ते कोणी आपल्याला दिसलं नाही. त्यांना जर तिकीट दिलं तर ही जागा धोक्यात येऊ शकते.
नमस्कार, मी रामकृष्ण भागवत आज चोवीस तास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय मोहितजी ढमाले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार.
नमस्कार.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरदचंद्र गटाला, शरदचंद्रजी पवार गटाला जास्तीत जास्त मताधिक्यांनी या ठिकाणी यश प्राप्त झालेले आहे. या पार्श्वभूमीवर तुमचं मत काय आहे?
नमस्कार. सुरुवातीला मला साहेब म्हणू नका. मी आपल्या राज्यामध्ये शरदचंद्र पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचप्रमाणे काँग्रेस असेल, ह्या तिन्ही पक्षांना चांगलं यश मिळालं. खऱ्या अर्थाने ते यशाचं कारण हे सर्वस्वी सर्व कार्यकर्ते आहेत. आणि दुसरं कारण असं आहे का राज्यामध्ये ज्या पद्धतीने भाजप असेल व त्यांचे मित्रपक्ष असतील, त्यांनी जे गलिच्छ राजकारण केलं, जे फोट फाटाफुटीचं राजकारण केलं, त्या राजकारण लोकांना, आपल्या सर्वसामान्य जनतेला हे आवडलेलं नाही आहे. आणि हे करत असताना त्यांनी त्यांचा रोष जो आहे तो तो मताधिक्यामधून त्यांनी त्यांनी नोंद केलेली आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने आपल्या तिन्ही पक्षांना हे आपल्याला चांगलं यश दिसत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन पक्ष झाले, अजित पवार गट आणि शरद पवार गट. मग तुम्ही शरद पवार गटाकडे जाण्याचा किंवा शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय कोणत्या पार्श्वभूमीवर घेतला?
खऱ्या अर्थाने सुरुवातीच्या कालखंडामध्ये दोन्ही पक्ष वेगळे होतील हे आम्ही कधी आमच्या स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं. परंतु ती समोर परिस्थिती आल्यानंतर सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की हा कालखंड छोटासा काही कालखंड गेल्यानंतर एक कदाचित ते जुळून पण येईल. परंतु दिवस जसजसे जात गेले तर ते गेल्यानंतर लोकसभेचे निवडणूक लागली आणि आम्हाला स्पष्ट झालं का आता दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकत, दोन्ही गट एकत्र येऊ शकत नाही. त्या पार्श्वभूमीवरती लोकसभेला आम्हाला कोणता ना कोणता निर्णय घेणं गरजेचं होतं आणि ते घेत असताना खऱ्या अर्थाने मी एक शिक्षकाचा मुलगा आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि हे होत असताना आमच्या घरामध्ये एक पुरोगामी विचाराची धारा लहानपणापासून आम्ही अनुभवलेली आहे. हे होत असताना माझ्या मनात शंका कुशंका कोणतीही नव्हती. आमचं फायनल ठरलेलं होतं का आपण पवार साहेबांच्या विचाराबरोबरच जाणार आहोत आणि कार्यकर्त्यांचाही प्रचंड आग्रह होता. गावामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये बरेचसे मला बिगर राजकीय लोकांचे फोन आले आणि त्यांनी मला सांगितलं काही केलं तरी आपल्याला साहेबांना सोडायचं नाही, सोडायचं नाही असं त्यांचा मला प्रचंड आग्रह होता.
सोडायचं नाही.
आणि त्यामुळे मी मला त्यात काही असं व-, वेगळं काही वाटलं नाही, म्हणून मी पवार साहेबांबरोबर राहण्याचा पूर्णपणे पहिल्यापासून आणि आत शेवटपर्यंत तोच निर्णय माझा फायनल असेल.
अजित पवार गटाचे आता जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके साहेब यांनी तुम्हाला आग्रह केला नाही का अजित पवार गटामध्ये येण्यासाठी?
नुसता आग्रहच नाही तर त्यांनी दबाव आणण्याचा सुद्धा प्र-, प्रचंड प्रयत्न केला. हे करत असताना त्यांनी मला माझे जे सहकारी आहेत, काही मित्रपरिवार आहेत, त्यांना वेळोवेळी त्यांच्यावर दबाव आणला. मोहितला एकटं पाडण्यासाठी त्यांनी बऱ्याचदा प्रयत्न केले, परंतु माझा स्वतःचा स्वभाव हा संयमी आहे आणि मी समजून घेणार आहे. मी त्यांना कधीही उलट व शब्द कधी आजपर्यंत बोललेलो नाही. आणि हे करत असताना माझ्यावर जे संस्कार झाले ते वल्लभशेठ बेनके साहेबांचे राजकीय संस्कार झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने हे होत असताना ही दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल त्यावेळेस माननीय आमदार साहेब अतुल शेठ हे निवडणुकीला उभे राहिले, तेव्हापासून आम्ही प्रचंड पक्षासाठी त्यांच्यासाठी काम केलं. आणि ते निवडून आल्यानंतर त्यांना ज्या जे निवडून आल्यानंतर त्यांना जी पद्धतीने त्यांनी कार्यकर्ते सांभाळायला पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे, त्या पद्धतीने ते त्यांना वेळोवेळी त्याचा विसर पडत गेला. आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने आज जे आपल्याला दिसतंय की बरेचसे लेंडे साहेब असतील, अंकुश शेठ आंबले असतील, ही सर्व जी मंडळी आहेत ही त्यांच्यापासून दूर गेलेली आहे.
जुन्नरचे आमदार अतुल बेनके साहेब यांना तुम्ही अजित पवार गटात जाण्यासाठी का रोखले नाही तुम्ही?
आम्ही रोखले ना त्यांना, आम्हीच नाही तर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्त्याण्णव टक्के, माझ्या माहितीनुसार मी जे ज्यांच्याबरोबर चर्चा केली, सत्त्याण्णव टक्के लोकांनी त्यांना हा सल्ला दिला का तुम्ही पवार साहेबांना सोडू नका, आपली पवार साहेबांबरोबर चाळीस वर्षाची तुमच्या कुटुंबाची नाळ जी आहे ती तोडू नका.
बरोबर.
आणि खऱ्या अर्थाने हे करत असताना ज्येष्ठ नेते अनंतरावजी चौगुले साहेब असतील, लेंडे साहेब असतील, अंकुशराव आंबले असतील, बाजीराव ढोले असतील, बरेच ज्येष्ठ मंडळी असतील, काही तरुण वर्ग असेल, यांनी वेळोवेळी त्यांना समजून सांगितलेलं आहे. आणि हे करत असताना मी स्वतः त्यांना वेळोवेळी सांगत होतो, तुम्ही साहेब पवार साहेबांना सोडू नका. आणि शेवटी ते ऐकायचे आणि पुन्हा ते त्याच पद्धतीने ते करत गेले. शेवटी आम्हाला नाईलाज असतो, लोकसभा निवडणूक लागल्यानंतर आम्हाला त्यांचा विषय सोडून देऊन आम्हाला पुढील कार्यवाही करावी लागली.
जुन्नरचे आमदार अतुल शेठ बेनके साहेब यांची शरदचंद्रजी पवार गटामध्ये येण्याची इच्छा आहे असं सूत्रांकडून समजलं जातं आहे, याच्यावर तुमची भूमिका काय?
पक्षामध्ये कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं ही सर्वस्वी अधिकार हा माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा आहे, माननीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेबांचा आहे, आदरणीय सुप्रियाताईंचा आहे, मा आपले खासदार संसदरत्न अमोलजी कोल्हे साहेबांचा आहे. खऱ्या अर्थाने हे होत असताना अशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे का जर आयात उमेदवार केला, कोणताही असो, आयात उमेदवार जर केला तर महाविकास आघाडी त्याला स्वीकारणार नाही आणि तो फटका भविष्यात महाविकास आघाडीला बसू शकतो, अशी कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे.
अतुलदादांचे समर्थक यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे की अतुलदादांची शरदचंद्रजी पवार साहेबांवर खूप श्रद्धा आणि खूप निष्ठा, एकनिष्ठा आहे. याच्यावरती काय तुमचं मत आहे?
खऱ्या अर्थाने कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब यांची पवार साहेबांवर प्रचंड श्रद्धा होती आणि कदाचित जर ते आज व्यवस्थित आणि जिवंत आणि व्यवस्थित धडधाकट असते तर कार्यकर्त्यांमध्ये ही पण चर्चा आहे का पवार सा पवार साहेबांना वल्लभशेठ साहेबांनी कधी कदापि सोडलं नसतं. आज जी श्रद्धा आणि शंक निष्ठा आहे ही थोडीशी विचार करायला लावणारी चुकी आहे. त्याचं कारण असं आहे, जेव्हा ज्यावेळेस आपल्या कुटुंबावर एखाद्या माणसाचं एवढं प्रेम असतं, चाळीस चाळीस वर्ष ज्या माणसाचं प्रेम असतं आणि आज त्याच्यावर वेळ आलेली आहे, ही येत असताना आपण त्याच्या कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहणं हे एक आपलं आद्य कर्तव्य असतं. हे होत असताना पवार साहेबांवर आज ह्या वयामध्ये ही वेळ आली, पक्षफुटीची असेल, त्यांना सर्व बरेचसे आमदार सोडून गेले आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांच्या बाजूने उभं राहण्याची गरज होती.
गरज
परंतु जे आज सांगतायत श्रद्धा निष्ठा, तर ते कोणी आपल्याला दिसलं नाही. आणि हे होत असताना आज अचानक काही समर्थक म्हणत असतील पवार साहेबांवर निष्ठा आहे, पण आज लोकसभा संपली त्यावेळेस आपण चित्र बघितलेलं असेल आणि आज विधानसभेचं बिगुल वाजल्यानंतर आज सर्वांना निष्ठा श्रद्धा ही आठवायला लागली आहे.
हम्म श्रद्धा आठवायला लागली.
याच्यातूनच आपल्याला निश्चित कळतं कुणाची किती श्रद्धा कुठे आहे, कुणाची निष्ठा कशी आहे, याच्यातून आपल्याला सांगायची गरज लागत नाही, याच्यातून दिसून येतं.
येणाऱ्या विधानसभेत विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार अतुलदादा बेनके यांच्या विरोधात तुम्हाला जर संधी मिळाली तर तुमचं काय मत असणार आहे?
आम्ही ज्या पक्षात काम करतो ती महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष आहे, त्याचप्रमाणे शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आहे, त्याचप्रमाणे इतर मित्रपक्ष बी आहेत. ह्यामध्ये अनेक इच्छुक आहेत.
आणि आमच्या महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याचं शंभर टक्के काम करण्याची आमची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आम्ही शंभर टक्के पार पाडणार आहोत. आणि सर्वांची आमची एकी आहे. आम्ही कोणताही निर्णय घेताना सर्वांना विचारून, सर्वांनी एकमत करून आम्ही तो निर्णय घेत असतो. आणि हे घेत असताना कुणालाही उमेदवारी मिळाली तर शंभर टक्के आम्ही त्याच्या पाठी उभं राहण्याचा सर्वांनी शब्द दिलेला आहे. जर कदाचित जर महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींशी माझा चांगला सं संपर्क आहे, सर्वांचे चांगले संबंध आहेत, जर त्यांनी तुमच्या म्हणण्यानुसार जर त्यांनी मला संधी दिली तर त्या संधीचं निश्चितच सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि यदा कदाचित जरी संधी नाही दिली तरी मी नाराज न होता ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीमागे खंबीर राहण्यासुद्धा मी तुम्हाला शब्द देतो.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जर विद्यमान आमदार अतुल बेनके यांना जर तिकीट दिलं तर तुम्ही त्यांचा प्रचार करणार का?
खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी आणि पवार साहेबांनी एखादा दगड जरी दिला तरी त्याचं काम करणं आम्हाला क्रमप्राप्त आहे. परंतु विद्यमान आमदारांना जर तिकीट दिलं आणि मधल्या कालखंडामध्ये आपण लोकसभेला जर बघितलं तर विद्यमान आमदारांनी आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय संसदरत्न खासदार साहेब असतील आणि यांच्या महाविकास आघाडी असेल, यांच्यावर ज्या पद्धतीने टीका केली, हे फक्त त्यांना जर तिकीट दिलं तर ही जागा धोक्यात येऊ शकते असं कार्यकर्त्यांचं आणि माझं स्वतःचं मत आहे. याचा विचार करून निश्चितच वरिष्ठ लेवलचे नेते याचा विचार कर करतील असं आम्हाला स्वतःला वाटतं.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.